नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध गायक swapnilbandodkar आणि तो असा इतका छान रंगलेला आहे, तेव्हा तुम्ही ओळखलंच असेल आम्ही कुठं आहोत. तर तुझं खूप स्वागत तारांगणमध्ये. तर तुझ्या थोड्या लहानपणीच्या रंगपंचमीच्या आठवणी सांग, कुठं सेलिब्रेट करायचं वगैरे.
आणि सर्वात प्रथम तारांगणचं रंगकर्मी स्वागत.
अगदी खूप खूप धन्यवाद.
आणि लहानपणापासूनच रंगपंचमीची परंपरा आमच्या परिवारामध्ये आहे किंवा मी जिकडे राहायचो IIT पवईमध्ये, तर सगळे मित्र जमायचो, रंगपंचमी एकत्र होळी खेळायचो, रंग खेळायचो.
बर. हां हां.
तर आता ती परंपरा आम्ही कुठेतरी पुढे नेलेली आहे.
बर
काही वर्षांपूर्वी आम्ही V2ची होळी केली.
बर.
असं वाटलं की सगळेच म्हणजे हिंदी सिनेतारका, राज कपूरची होळी किंवा हिंदी फिल्म इंडस्ट्रीची होळी, तर आपली मराठी होळी का नको किंवा आपल्या इंडस्ट्रीची होळी का नको.
हम्म. हां. बर. हम्म.
तर त्या कॉन्सेप्टने आम्ही सुरुवात केली खूप आधी, मला वाटतं एक 20 वर्ष झाली या गोष्टीला.
बर बर.
आणि तेव्हा ती होळी सुरू केलेली तेव्हा V2ची, त्यानंतर ती रंगकर्मीमध्ये परिवर्तित झाली आणि त्यानंतर तो परिवार आज इतका मोठा होत गेला. मध्ये काही गॅप्स गेले, कोविड होतं जेव्हा जेव्हा SOPsमुळे आम्हाला करता आली नाही, पण आता ती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे.
हम्म हम्म.
आणि तेव्हा एक ध्यास घेतला होता की ह्याच्या पुढे जी होळी करायची ती मोठ्या पंचतारांकित हॉटेलमध्येच करायची, ती भव्यच करायची आणि ती आम्ही आज करतोय.
रसिका, तुम्ही बघताय का, आता आम्ही JW Marriott जे आता स्वप्नील म्हणाला मोठ्या हॉटेलमध्ये करायची, तिथंच आहोत आम्ही. त्यामुळे खूप ही मोठी गोष्ट आहे. फक्त मला आणखीन एक गोष्ट सांग की होळी म्हटलं की खाणं आलं, पुरणपोळी आली, त्याच्या तुझ्या थोड्या आठवणी सांग, तुझ्या आवडीचा पदार्थ वगैरे.
असं गोडपेक्षा मला तिखट खाण्यात जास्त आवड आहे, त्यामुळे मी फार गोड खाणारा माणूस नाही आहे.
बर बर.
गोड प्रयत्न करतो.
कटाची आमटी घेत.
<laughs> हा, कटाची आमटी आणि पुरणपोळी मला भयंकर आवडते, so that is for sure.
हा.
पण मला होळीमधले काही पदार्थ, जशी उसळ असते, काळ्या वाटाण्यांची उसळ असते किंवा अशा गोष्टी असतात, त्या मला खूप आवडतात, ज्या पारंपरिक आपण ज्या चालत आलेल्या आहेत, मला खूप आवडतात.
बर. हा. बर.
त्या जुन्या आठवणी त्यांच्या जेवढ्या जवळपास जाता येईल तेवढं जायचा प्रयत्न.
होळीवर आपल्या मराठी हिंदीत खूप गाणी आलेली आहेत, तुझ्या आवडीची गाणी कोणती आहेत?
बरोबर. एक खूप गाणी आहेत होळीची.
नावं सांग फक्त, म्हणजे जी तुला.
<laughs> हे रंग बरसे आहे किंवा माझं एक गाणं आहे स्वतःचं आहे, मला वाटतं लय भारी सिनेमामधलं आहे, आला होळीचा रंग सण लय भारी, ते गाणं खूप छान आहे.
हा. हो हो. हम्म हम्म.
किंवा
भरपूर आहेत एकंदरीत.
खूपच गाणी, खूपच गाणी आहेत.
खूप छान. मला वाटतं की स्वप्नील, खूप चांगला उपक्रम आहे तुमचा आणि मी आता दरवर्षी यात सहभागी नक्कीच होईन. तर तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, जरूर यायलाच लागेल तुम्हाला.
<laughs> धन्यवाद.
<laughs> Thank you.